कॉन्टॅक्ट केला ओमकार सरांनी. ओमकार सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केलं. जे आमच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल नव्हते ते त्यांनी आम्हाला पुरवले. प्लस आमचं बजेट नव्हता, त्यांना आम्ही एकच रिक्वेस्ट केली, दादा म्हटलं बघा एक बहिणीसारखी मी तुमची गाडी घेते, मला प्रोजेक्ट आमच्या मनानुसार पाहिजे. माझ्या नवऱ्याचं खूप स्वप्न होतं की मला असाच प्रोजेक्ट पाहिजे. बोलले की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, पैशासाठी मी मॅनेज करेन, पण तुम्हाला जो प्रोडक्ट पाहिजे तोच मी लावून देईन. आणि त्यांनी माझ्या नवऱ्याचं स्वप्न होतं ते त्यांनी आमच्या अक्षरशः डोळ्यासमोर आणलं. तर ओमकार सरांना मनापासून thank you. आणि ओमकार सरांचे कारागीर म्हणजे त्यांचं किती बोलावं तेवढं कमीच. आमची गाडी तयार होताना 4 फेऱ्या मारल्या आम्ही, पण त्यांनी एकदा सुद्धा आम्हाला बोललं नाही की तुमचा ही गॅस इकडे घेऊ की हा ट्रे इकडे घेऊ. बोलायचे मॅम तुम्हाला काय पाहिजे, दादा तुम्हाला काय पाहिजे. फक्त ती माणुसकी होती, बाकी आम्ही त्यांना काही विकत घेतलं नव्हतं की काय नव्हतं, फक्त माणुसकी. आणि त्यांनी आमच्या दुकानाला पाऊल त्यांचे लावावे. आणि आमचा फूड पॉइंट आमचा खूप मस्त चाललाय. ओमकार सरांच्या टीमच्या, पिसाई सरांच्या आम्ही म्हणजे खूप त्यांना thank you आणि धन्यवाद. आता आपण गाडीबद्दल बोलूया. ही आपल्याला एक सिलेंडरची जागा आहे आणि त्याच्यानंतर आपण 2 गॅस ऍड करायला लावलेत. आम्हाला ऍक्च्युली 3 पाहिजे होते, पण सर म्हणाले की थोडं कंजेस्टेड होईल म्हणून आपण 2 गॅस ऍड केलेत. फ्रायर आहेत, फ्रायर आपल्याला या गाडीत 2 आलेत. हे कंपल्सरी तुम्हाला गाडीत 2 येतात फ्रायर. हे 2 फ्रायर आहेत. आणि इकडे बघा तुम्ही बेनबेरी आहे, बेनबेरी पूर्ण येते आपल्याला, ही पण आपल्याला कंपल्सरी येते. फक्त आम्ही गोल देतात ती आम्ही चौकोन, म्हणजे तुम्हाला जशी बेनबेरी पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता. नॉर्मली तर हाच सेटअप आहे, फक्त थोडाफार चेंजेस होईल. हा कॅश काउंटर येतो, बाकीचा हा प्लॅटफॉर्म जसा तुम्हाला पाहिजे तसा तो येईल. की हे ड्रॉवर आपण ऍडिशनल, म्हणजे तुम्हाला जर वाटलं तर ओमकार सर तुम्हाला हे जसं पाहिजे तसं हे करून देतील. तुम्ही ते 12 भांड्यांचं बेनबेरी लावू शकता. हे तुम्ही मिक्सरसाठी हे बरंच म्हणजे चेंजेस आपण केलेत. याप्रमाणे तुम्ही गाडी बनवा. नॉर्मली तर गाडी अशीच खूप सुंदर येते, फक्त ऍडिशनल काय करायचं असेल तर करा.
माझे मित्र प्रमोद जगताप व विशाल जगताप अतिशय छोट्या लहान कुटुंबातून अतिशय मेहनत करून या ठिकाणी ते आज हा फूड पॉइंट या नवीन व्यवसायामध्ये आहेत. याच्या अगोदर ते ठाण्यामध्ये मी पण ठाण्यात राहिलो होतो, त्या ठिकाणी ते राहत होते. त्या ठिकाणी पण व्यवस्थित असं नंबर 1 ची शाखा त्यांनी सुरू केली. सकाळी पोहे, उपमा, मिसळ हे ते त्या ठिकाणी सकाळचा नाश्त्याला देत होते. संध्याकाळी पाणीपुरी वगैरे चालू केलेली. तर नंतर मी इकडे तळोजाला राहायला आलो. त्याच्यानंतर मी त्याला प्रमोदला बोललो, अरे मी राहतो तिथे, तू एकदा ये, तुला वाटलं तर बघ, धंदा होण्यासारखा आहे, इथं भरपूर असे कस्टमर आहेत. तर तो आला, 2-3 वेळा पाहिलं, दादा बरोबर आहे, इथं होईल सर्व. ती मिसळ अतिशय उत्कृष्ट आणि हायजेनिक आहे. त्याचबरोबर पोहे, तरी पोहे, उपमा, खिचडी अजून पण थोडे पदार्थ ऍड होणार आहेत. त्यानंतर अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी नाश्ता भेटतो. त्यानंतर संध्याकाळी मच्छी. मच्छी अशी आहे की ही मच्छी कुठेच खायला भेटत नाही. प्रत्येक ठिकाणी गेलं तर एकदम क्वालिटी वेगळी असते, पण ही मच्छी एकदम घरगुती तेलामध्ये, घरगुती मसाले, या ठिकाणी सर्व हायजेनिक असून या ठिकाणी व्यवस्थित असं हे दोघं बंधू आणि त्यांची सर्व फॅमिली या ठिकाणी हा व्यवसाय करतात. अतिशय सुंदर असं त्यांचा या ठिकाणी व्यवसाय आहे. मी सर्व ग्राहकांना विनंती करतो, आपण या ठिकाणी एकदा निश्चित भेट देऊन जावं. आपल्याला येथील सर्व पदार्थ आवडीचे व मनसोक्त खायला मिळतील.
नमस्कार, मी प्रमोद पांडुरंग जगताप. मी तलोजामध्ये नवीन व्यवसाय सुरू केला आहे. मॉर्निंगमध्ये आपला ब्रेकफास्ट असतो आणि संध्याकाळी नॉनव्हेजमध्ये फिश फ्राय.
फिश फ्राय मध्ये हे फ्राय.
हे सगळं मेनू, आपला मेनू कार्ड आहे. मध्ये
हा आपला फूड पॉइंटचा मेनू कार्ड आहे.
हे सगळं
मेनू आपला मच्छीनुसार चेंज होते, म्हणजे जसं आपला मच्छीचा मार्केट तसा संध्याकाळचा मेनू चेंज होते. फक्त मॉर्निंगचा आहे तो तर तुम्हाला मी मेनू कार्ड दाखवला आहे, तो आपल्यामध्ये चेंज नाही होत. शिरा पोहे 25 रुपये आणि हाय प्राइस आपली मिसळ पावची 50 रुपये आहे. बाकी हे मेनू आपले चेंज होतात. आज जसं तुम्ही बघू शकता हा बोर्ड आहे, तर उद्या ह्याच्यामध्ये प्राइस मध्ये चेंजेस असेल. बाकी आमचा फूड पॉईंट एकदम मस्त चाललाय आणि कस्टमरचा खूप रिस्पॉन्स चांगला आहे. हायजीन, क्वालिटी, क्वांटिटी आपण मेंटेन ठेवली. आपल्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि भरभरून प्रेम द्या. आपली ही म्हणजे 4 4च्या 16, 16च्या 15, म्हणजे अशी भरपूर लोकांजवळ पोहोचली पाहिजे. आणि माझा नवरा माझ्यासाठी खूप सर्वस्व आणि लकी आहे आणि खूप प्रेम पण तेवढाच आहे. Thank you.
Van माझ्या मनासारखी बनवून मिळाली आहे. मी जसं सरांना डिझाईन करून दिलं होतं त्याप्रमाणे मला सगळं व्यवस्थित सरांना बनवून दिलं आहे, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. म्हणजे माझ्या मनासारखी व्हॅन मला बनवून भेटली आहे. 2 स्टोव, बेनबेरी, मला बेनबेरी पाहिजे होती, त्यांनी उपलब्ध करून दिली. मला जसं हवी होती व्हॅन तशी फूड व्हॅन तयार करून दिली सरांनी. आमचं हे फूड पॉईंट सेक्टर 21मध्ये मारवाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये, near by metro station Pendhar, Taloja phase 2 या ठिकाणी आपली गाडी लागते. जय हिंद, जय महाराष्ट्र.